Ratnatraya Education society संचलित रत्नत्रय इंग्लिश स्कूल कनिष्ठ विद्यालय मांडवे, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी pre primary school Natepute, pre primary school Malshiras हे सर्व विद्यार्थी त्या कार्यक्रमासाठी आवर्जून त्यांच्या शुभार्थ हा कार्यक्रम आयोजित केला. तो कार्यक्रम पाहुणे आदरणीय महावीर काका गांधी, त्याचबरोबर आमचे मित्र आनंदजी फडसर, त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंद दादा, ज्यांची आमची नुकतीच ओळख झाली आणि ज्यांनी शेतीसाठी स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं असे टीमवरून आलेले खास आमचे आदरणीय पाहुणे वैभवजी गांधी सर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र चंद्रभूषण सोसायटीचे संचालक आदरणीय संजय भाई गांधी, त्याचबरोबर संस्थेचे सर्व ट्रस्टी, स्वराजनगर गावचे प्रथम नागरिक आदरणीय युवक भैया, या पटावरील सर्व मान्यवर, संस्थेचे संचालक, शाळेचे संचालक, सर्व पालक, मुख्याध्यापक, दोन्ही संस्थेचे सभापती, नातुते म्हैसूर शाखेचे सर्व माझ्या लाडक्या मित्रांनो, आत्ता आपल्याला प्रस्तावनेमध्ये वापरण्याने सांगितले की 2008 मध्ये आपण रत्नत्रय सोसायटी संस्थेची स्थापना केली. अगदी छोटीशी, म्हणजे 2 शिक्षक 20 विद्यार्थी बाउंड्रीमध्ये नर्सरी शिकण्यास सुरू केली आणि पाहता पाहता ही संस्था आज आपण बघतो की नर्सरी ते 12वी पर्यंत सुरू झाली. कोरोना काळ सोडला नसता तर आज आपण हजार विद्यार्थ्यांकडे पोहोचलो असतो, पण कोरोनामुळे थोडंसं आपण मागं घेऊन ह्या वर्षी आपल्याकडे जवळजवळ 520 विद्यार्थी, 40 शिक्षक या पद्धतीने काम करतात. गेली 8 वर्ष आपण बाजार डे साजरा करतो आणि मागच्या 2-3 वर्षापासून आपण एक असा निर्णय घेतला की शेतकऱ्याचा या बाजाराचं फार मोठे एक घट्ट नातं आहे आणि ह्या नात्यासाठी आपण बाजार डे हा शेतकरी दिनानिमित्त घ्यावा म्हणून ह्या कार्यक्रमासाठी मुद्दाम असे पाहुणे पण निवडले की ज्यांचा शेतकऱ्यांशी संबंध आहे. मार्केट कमिटीचे संचालक असतील, त्यानंतर कृषी म्हणजे ऑटोमोबाईल किंवा त्या शेतकऱ्यांचे अवजारे करणारे काही उद्योगपती असतील किंवा काय अनेक यांचे फुले हे जे नैसर्गिक शेती करतात त्यांना काही थोडीशी अडचण आली, दवाखान्यामध्ये नाही ॲक्च्युली फार मोठं त्यांचं योगदान शेतीमध्ये आहे की त्यांनी गेली 15 वर्ष अगदी नैसर्गिक शेती म्हणजे कोणतंही रसायन खत न वापरता एक उत्कृष्ट शेती म्हणजे अशा पद्धतीने करणाऱ्या लोकांना आपण इथं आमंत्रित केलं. पण त्यांचा आज आपल्या कार्यक्रम योग नव्हता, त्यामुळे ते आले नाही. म्हणून आम्ही संजीवांना म्हटलं की त्यांचं एक आयुर्वेद किंवा थोडंसं त्यांचं तिळगुळ तयार करणे, म्हणजे शेतीचे अवजार उपयोग होणार असं काहीतरी उत्पन्न असं त्यांचं मॅनेजिंग आहे म्हणून संजीवांना आमंत्रण केलं. हे सर्व इथं आले त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचा अक्षरशः पहिल्यांदा एक आभारी आहे. रत्नत्रय सोसायटी सांगायचं म्हणलं तर संस्था ही सदाशिवमध्ये ग्रामीण भागामध्ये अगदी छोट्याशा समाजामध्ये कार्यरत आहे. म्हणजे इथं बघितलं 3000 लोकांच्या लोकसंख्येचे आणि आदरणीय दादांच्या त्यांच्या कुटुंबियांची इच्छा होती की आपला ग्रामीण भागातील एखादा विद्यार्थी मोठा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना बाजारपेठेचं काम होतं की आपले आई वडील किती कष्ट करतात, बाजारात गेल्यानंतर आपल्या मालाला कशा पद्धतीने रेट देतो ह्याची आणि आपण खर्च करताना शहरामध्ये असतील बाहेर मार्केटमध्ये असेल तर कशा पद्धतीने खर्च करावा, आपल्या गोष्टी कसा हट्ट करावा ह्याचं प्रॅक्टिकल नॉलेज किंवा जनरल नॉलेज आपल्याला यावं. म्हणजे तुम्ही या बाजारामध्ये बसल्यानंतर तुम्हाला बाबा कशा पद्धतीने गिऱ्हाईक तुम्हाला पुढचं ग्राहक लागतं, किती पैसे द्यावे लागतात, किती गुन्हा बसावं लागतं, किती कष्ट घ्यावं लागतं आणि त्यातून येणारं उत्पन्न हे आपल्या प्रपंचाला वापरतात. हे शेतकऱ्याचे कष्ट आपल्याला समजावे ह्या दृष्टीतून आपण ह्या बाजाराचा साजरा करतोय. त्याचबरोबर काही लोकांना ह्याबरोबर एन्जॉय व्हावा ह्या दृष्टी आपण काही स्टॉल्स लावतो, म्हणजे पाणीपुरी असतील, भेळ असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल, एक त्याबरोबर खरा अर्थाने एन्जॉय, एक थोडंसं फेस्टिवल. सरासरी कुठली यात्रा जत्रा नसते तर एक वेगळ्या पद्धतीचं यात्रा जत्रेचं स्वरूप आता आपण छोट्या छोट्या करतो. भविष्यामध्ये आमचं नियोजन आहे की एक रत्नत्रय फेस्टिवल 3 दिवस होतं, म्हणजे ह्या कॉन्स्टिट्यून्सी किंवा 100 किलोमीटर अंतरातून लोक या रत्नत्रयमध्ये यावे आणि एक मोठं फेस्टिवल या सदाशिवनगरच्या अंबाबाई गावामध्ये घडावं हा आमचा खरा उद्देश आहे. त्या दृष्टीने हा छोटासा प्रयत्न आपला चालू आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं आहात आणि आमचा मान राखून म्हणजे सांगितल्या टायमिंगपेक्षा लवकर आला आणि आमच्याकडे थोडीशी उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तुमचा वेळ आम्ही जादा घेत नाही, तुम्ही सांग म्हणजे एक तासात तुम्हाला करतो, पण एक तास मिटिंग करावं लागलं त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपला दिलगिरी आहे. पण इथून पुढे भविष्यामध्ये आमचा कार्यक्रम हा करतो, ज्यांना माहीत नसेल त्यांना मला सांगू इच्छितो की टायमिंगला आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि पुढच्या वेळेस सर्वांनी आपण दिलेल्या टायमिंगमध्ये यावं एक विनंती माझी. असंच प्रेम आमच्यावर, आमच्या कुटुंबावर, संस्थेवर, सॉरी शाळेवर राहावं आणि आपल्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनातून ही संस्था मोठी व्हावी ही इच्छा भगवान महावीर प्रार्थना करतो आणि आपण इथं आहात. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचं तिथं एक स्वागत करतो. आणि आजच्या बाजारपेठेमध्ये विद्यार्थ्यांनी अगदी चौकस पद्धतीने येणाऱ्या ग्राहकाकडे पैसे घ्यायचे द्यायचे आणि आपलं प्रॉपर्टी सगळं आपल्या आईवडिलांनी काय पद्धतीने विकले किंवा किती पैसे कमवले हे थोडंसं आपल्या टीचरना, मुख्याध्यापकांना रिपोर्ट करा आणि आपण खऱ्या अर्थाने कोणतं वाटप केले का, कोण फायदा केले का, याचा अभ्यास करून थोडंसं संस्थेला माहिती द्या. म्हणजे तुम्हाला या भविष्यामध्ये यामध्ये काय चुका दुरुस्ती करायची असतील तर आमचे सर्व शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतील. काल परवा केलंय, पण समजा त्यामधून काही ड्रॉबॅक असेल, तुम्हाला हिशोब नसेल तर यातून आपण हिशोब कशा पद्धतीने करता येईल, कशा पद्धतीने काम करता येईल, हे आपल्याला पुढच्या बाजार आणखी यश मोठा कसा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. आलेले पालक, खरं तर पालकांना माहिती आहे 11ला कार्यक्रम दुसऱ्या पालकांना जाणवते. खऱ्या अर्थाने आजच्या जेवढे विद्यार्थी तेवढे सर्व पालक अपेक्षित होतं, पण काय हरकत नाही, येतील पालक. आणि पुन्हा एकदा सर्व पालकांचे मी इथं म्हणजे आभार आहे. आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये भाजीपाला दिला, स्टॉल टाकण्याची ताकद दिली आणि त्यांनाही कल्पना आहे की कमी जादा पैसे होणार आहे, पण एक त्यांना शिकण्याची संधी या संस्थेच्या माध्यमातून मिळते. त्याबद्दल मी संस्थेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांचा आभार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांचे इथे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद सर. आपण
समोर उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पॅरेंट्स, सर्वांना नमस्कार. प्रथम मी आपल्या रत्नत्रय हायस्कूलचे मी आभार मानेन. मला आज तुम्ही या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. आज समोर सगळे विद्यार्थी बघून मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. आज शेतकरी दिवस म्हणजे थोडंसं शेतकऱ्यासाठी बोलावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आपण शेतकऱ्यांना म्हणतो, शेतकरी राजा म्हणतो किंवा जगाचा पोशिंदा म्हणून म्हणतो. आपण खूप मोठमोठे शब्द वापरतो शेतकऱ्यांसाठी. पण ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याच्या एखाद्या उत्पादनाचे रेट वाढायला लागले की तिथे लगेच एक्सपोर्ट बंद करतो. खरंच आपण त्या शेतकऱ्याला न्याय देतो का, हा एक महत्वाचा विषय आहे. सरकार भरपूर काय करतंय, सबसिडी मार्फत वगैरे भरपूर काय गोष्टी देत आहे, हा विषय वेगळा आहे. पण खरंच मनापासून आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी होणं गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे. आणि आज तुमच्या संस्थेने शेतकरी दिवसाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्याच मुलांसाठी हा भाजी मंडईचा दिवस ओपन केलेला आहे. त्यातून त्यांना भरपूर काही शिकायला मिळतंय, हे एक महत्वाचा विषय आहे. त्याचबरोबर मी आवर्जून एक आपल्या संस्थेला एक विनंती करेन. आपल्या भागात सगळ्या शेतकऱ्यांचाच आहे आणि शेतकऱ्यांचीच मुलं इथं आहेत. मी बरेच शाळेचे सिलेबस बघतो वगैरे, पण त्याच्यामध्ये शेतीविषयक हा विषय फार कमी जाणवतो. तर एक मी विनंती करेन किंवा एक रिक्वेस्ट करेन की आपल्या संस्थेमध्ये तरी निदान आठवड्यातून एक तरी दिवस, एक तास तरी आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी असा द्यावा की तिथं शेतीविषयक ज्ञान दिलं पाहिजे. आज आपण बघतोय शेतकऱ्यांची तरुण पिढी शेतीविषयक उदासीन होत चाललेली आहे. तर त्यांना त्यांचा शेती व्यवसायच कसा प्रॉफिटमध्ये आणता येईल, शेतीपूरक भरपूर काही व्यवसाय आहेत, तर शेतीपूरक व्यवसायामध्ये काय त्यांना नॉलेज देता येईल, असा एक आठवड्यातून एखादा दिवस तरी ठेवावा, जेणेकरून आपल्या तरुण पिढी शेतीपासून उदासीन न होता त्यामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यकुशल होऊ शकते. मला जास्त बोलायला येत नाही, तरी पण आपण बोलायची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आता जे आपले शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बोलले, हा विषय खरं तर बरोबरच आहे, पण हे वर्षानुवर्ष असंच चालू चाललं आहे आणि हे कधी संपणारा विषय नाही, कारण महागाई झाली की सगळेच बोंबलतात. कांदा महागला की सगळ्यांना डोळ्यात पाणी आलं, टीव्हीवर दाखवते. पाऊस पडला की शेतकऱ्याला नुकसान झालं असं म्हणते. म्हणजे हा विषय संपणारा नाही. तर याकरता शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधून दुय्यम उत्पन्न कसं निघेल याचा विचार केला पाहिजे. शेतातलं उत्पन्न कसं वाढेल याचा विचार करून शेतातलं उत्पन्न वाढवलं पाहिजे. त्याचप्रमाणे मी आता काही जास्त बोलणार नाही, कारण ऊन पण भरपूर आहे. आज सर्वांना शेतकरी दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, पालकवर्ग, Ratnatraya Education सोसायटी संचलित इंग्लिश मीडियम स्कूलचा आज शेतकरी दिनानिमित्त बाजार दिवस साजरा करण्यात येत आहे. खरोखर ही एक आनंदाची गोष्ट आहे. या इंग्लिश मीडियम स्कूलने हा उपक्रम खूप चांगल्या प्रकारे आतापर्यंत साजरा केलेला आहे. यातून विद्यार्थ्यांना लहान वयामध्येच व्यवहाराची जाण होते आणि त्यातून आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याची त्यांना शिकवण मिळते. आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मला बोलवून माझा सत्कार केला त्याबद्दल मी संस्थेचे आभारी आहे आणि तुमच्या या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय जय.
यानिमित्त Ratnatraya Education सोसायटी संचलित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडवी यांनी हा जो बाजार दिवस घेतलेला आहे किंवा आनंद दिवस म्हणायचा कार्यक्रम आहे, तर या कार्यक्रमात उपस्थित असलेले माननीय श्री महावीर मगनलाल गांधी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज, तसेच माननीय श्री आनंद अशोक फडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज, माननीय श्री वैभव किशोर गांधी, संचालक वैभव ऑटो अँड ॲग्रो कंपनी, माननीय संजय प्रेमचंद जोशी, संचालक चंद्रबाबू शिक्षण सोसायटी नाशिकचे व इथं उपस्थित असलेले स्टेजवर सर्व मान्यवर, माझे मित्र व तसेच इथं उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू, सर्व पालक व सर्व शाखेचे विद्यार्थी, शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण हा कार्यक्रम घेतो. सुरुवातीला वाघमारे सरांनी सांगितलं किती साली काय झाला, कसं किती मुलं होती, नंतर कशी कशी वाढत गेली. दुष्काळामध्ये किंवा आपल्या करोनामध्ये मुलांची संख्या कमी झाली, नंतर थोडीशी वाढत गेली. कोरोनामध्ये अशी परिस्थिती विद्यार्थी म्हणजे परिस्थिती अशी होती की पालकांना 10वी 11वी 12वीची मुलं शेतामध्ये काम करू लागली, 200-250 रुपये मिळवू लागली आणि त्या पोराला परत पैसे म्हणलं की पैसे 1000 2000 खर्च करण्यापेक्षा आपला मुलगा काम करतो, आपल्याला चार पैसे मिळतो म्हणून ते पैशाच्या मागे लागले असल्यामुळे त्यांनी परत मुलं शाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे 25% मुलं विद्यार्थी परत शाळेमध्ये गेली नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्या कोरोना काळामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. तसंच लहान मुलामध्ये विचार केला तर प्राथमिक शाळेमध्ये फ्री आहे, फ्री शाळा आहे आणि इंग्लिश मीडियममध्ये त्याला फी आहे. तर फ्रीमध्ये शिक्षण मिळत असताना पैसे घालून नको शिकवायला अशा गोष्टी काही भावना झाली. कोरोना काळामध्ये पुष्कळ पालकांमध्ये प्रत्येक घरोघर कोणी ना कोणी आजारी होतं, म्हणजे पैशाची पण हाल होऊन प्रत्येक शेतकऱ्याची. म्हणजे आपला भाग आहे ग्रामीण, ग्रामीण भागामध्ये सर्व शिक्षक आहे, आपलं शेतकरी आहे, तर शेतकऱ्याला पैशाची अडचण होती, त्यामुळे थोडीशी विद्यार्थी शिकण्याची कला म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्येच घडते आणि त्याचा परिणाम आपल्याला पण भोगावं लागलं आहे. आता दत्ता यांनी सांगितलं की मुलं उन्हामध्ये आहेत आणि आपण भाषेत लवकर आटवून घ्यावं. मी लवकरच आटवणार आहे, कारण मला पण येते लहान मुलांना उन्हा पण बाजार ह्या उन्हामध्ये असतो, त्यामुळे थोडं उन्हाची कळ सोसणं विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. आता आपल्या दत्ता बसने सांगितलं की शासनाने बाजारपेठेत भाव द्यावा आणि शेतकऱ्याचा उद्धार करावा. जसे शासनाचा दोष आहे तसा आपला पण दोष आहे. आपण शेतकऱ्याच्या मालामध्ये बाजारामध्ये गेलो म्हणजे बटाटा कसं केलोय बाबा एक 40 रुपये किलो, मग 35 रुपये किलो का देत नाही? आपली जी भाजी होती एक 10 रुपये पेंडी, आपण 5 रुपये पेंडी मागतो. आपण कुठल्या कुठल्याही शेतकऱ्याचा माल असतो त्याचा भाव करतो, पण आपण जर एखाद्या हॉटेलमध्ये जर गेलो तर त्यांनी 500 रुपये बिल केलं किंवा 515 बिल केलं तर आपण त्याला 510 कधी घ्या म्हणत नाही. शेतकऱ्याच्या मालाला प्रत्येक जण म्हणतो की कम तरी कम करा, पण बाकी बाजारपेठेत गेलं तर कोणी आणि शिवाय जेवण केल्यानंतर तिथल्या त्या कामगाराला पण 10 रुपये 20 रुपये टिप्स देऊन येतो. तसं शेतकऱ्याला कोणी 10 रुपये जादा देत नाही. तर जसं ते असेल ना जबाबदार आहे तसं त्या गोष्टीला बरंच आपण पण जबाबदार आहे. आपण मालाची किंमत आपल्या शेतकऱ्याची मालाची किंमत आपण सुद्धा करणे गरजेचे आहे. आणि ही मागण्याची पद्धत बंद करून प्रत्येकाने आपण भावना लक्षात ठेवावी, शेतकरी आपला बंधू आहे, शेतकऱ्याला त्या पैसे आपल्याकडून उत्पन्न मिळावं आणि त्या दृष्टीने त्यांनी आचरण करावं. ह्या निमित्तानं मी बाजारपेठे निमित्त शेतकरी दिनाच्या निमित्तानं प्रत्येकाला ही सूचना घेतले मला काय हरकत नाही. त्या सूचनेच्या प्रत्येकाने पालन करा. आपल्यापासून आपण सुधारणा करा. शेतकऱ्याला भाव कसा द्यायचा, शेतकऱ्याची किंमत कशी करायची हे प्रत्येकाने आपल्या आपण ठरवा आणि आपल्यापासून मग पुढच्या सुधारायचा प्रयत्न करा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आपण शाळेमध्ये तर सगळ्यांना सांगितलं, आम्ही तर दरवर्षी नुसता बाजार देत घेतो मुलांना शेतकरी कसा काय कसा तेव्हा आपण पुढे काय करायचं, कसं वागायचं शिकवण्यासाठी बाजार देतो. तसे आपण प्रत्येक सणाचे प्रत्येक सण विद्यार्थ्यांना करून घेतो. आपण एखादी ही पालखी घेतो म्हणजे देवभक्तीचा कार्यक्रम, देवाबद्दल काय आदर हवा, काय करावं हे सुद्धा आपण त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवतो. ड्रेस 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 जे असतो म्हणजे आपण कसं वागावं, ड्रेस कसा घालावा, काय करावं, त्या सगळ्यांना ड्रेस डे पण घेतो. त्याच्यानंतर गॅदरिंग असते, सहल असते. ह्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सर्व बाजूनी तयार व्हावं किंवा चांगलं बनावं यासाठी प्रत्येक कार्यक्रम घेतले जाते. जसा वरून मांजर टाकल्यानंतर ते पायावर पडतं, तसा आपला विद्यार्थी कुठं जरी टाकला, कुठल्या जरी टाकला तर विद्यार्थ्यांच्या यशस्वी व्हावी ही शाळेची भावना आहे. त्या दृष्टीने आपण विचार करत असतो. आणि विचार केला तर प्रत्येकाला शिक्षणाच्या दृष्टीनं आपण चांगलं मार्ग देतो. शाळेमध्ये सर्व सुविधा आपण तयार केली, कॅम्प्युटर सुविधा आहे, त्याच्यानंतर सगळ्या सुविधा आपण शाळेमध्ये देतो. आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं कसं काय उत्कर्ष व्हावा हा प्रत्येक शिक्षक त्या बाबतीत बोलतो. तसंच धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण आपल्या सर्व साधू संतांचे इथं प्रवचन घेतो. 10 दिवसामध्ये दशम पर्वाचा कार्यक्रम घेतो. विद्यार्थ्याला चांगलं कसं घडवावं, चांगलं कसं बनवावं, विद्यार्थी आपले शाकाहारी कसे बनावं ह्या दृष्टीने आपण विचार करत असतो. आता विचार केला तर आता शासनाच्या दृष्टीने बघितलं प्रत्येक मराठी शाळेत किंवा किंवा कुठल्या ज्याला अनुदान शाळा आहे तिथं प्रत्येकाला अंड वगैरे देण्याचा प्रोग्राम चालू आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी कडकून विरोध केला पाहिजे, कारण हा जे आहे जेवण आहार आहे तो लहान मुलाला आहे. समजा पहिलीपासून समजा चौथीपासून हे लहान मुलं म्हणजे बाल मुलं आहे आणि ह्या बाल मुलाच्या मनावर आपल्या समजा आपण त्या वस्तू मुलगा नाही म्हणून मला नको म्हणून, पण शेजारचा मुलगा काय खातोय काय करतोय ही बघितल्यानंतर त्या बाल मनावर ती वस्तू खाण्याची भावना तयार होते. त्यामुळे विचार केलं जैन धर्मी असू द्या, ब्राह्मण समाज असू द्या, वाणी समाज असू द्या, जे शुद्ध शाकाहारी आहेत त्यांच्या मुलावर हा परिणाम होणार आहे. आणि त्या परिणाम होण्यासाठी आपण सगळ्यांना धडपड करून शासना दरबारी ही परवानगी किंवा हे बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक तहसील कार्यामध्ये जाऊन आपण त्याचे निवेदन दिलं पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे जैन शाळा जर झाल्या तर किंवा आपले विद्यार्थी जैन शाळेत समजा शासन ऐकेल किंवा नाही ऐकेल आपण सांगू शकत नाही, पण आपल्या जैन शाळेमध्ये जर आपले विद्यार्थी घातले तर जैन शाळेमध्ये हा प्रकार घडणार नाही, 100% घडणार नाही याची आपल्याला खात्री आहे. म्हणजे सदाशिवनगर असल्या किंवा कुठल्याही जैन शाळा असू द्या, ह्या जैन शाळेमध्ये विद्यार्थी आपले तिथे घातले पाहिजे तर आपला विद्यार्थी शाकाहारी राहू शकत. एवढीच मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
झुंझुमुंजू पाठ झाली, झुंझुमुंजू पाठ झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली, हे विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल ग.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. ज्वारीच्या या मळ्यामंदी पिरतीत पाणी, बघायला कवचिक आलं नाही कोणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगं राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?